नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या वात्सल्य आश्रम कोर्ट केसचा निकाल आणि त्यानंतरचे नाट्यमय ट्विस्ट प्रेक्षकांच्या उत्सुकतेचा विषय ठरले आहेत. आश्रममध्ये झालेल्या खुनात साक्षीला जन्मठेपाची तर प्रियाला 7 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा कोर्टाने सुनावली. पण प्रिया जर 7 वर्ष जेलमध्ये गेली तर मालिका पुढे कशी चालणार असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. दोन्ही खलनायिका जेलमध्ये, मग मालिकेत काय होणार? त्यामुळे आता मालिकेत 7 वर्षाचा लीप येणार असल्याचा अंदाज प्रेक्षकांनी लावला. या चर्चांवर सायलीच्या भूमिकेत असलेल्या अभिनेत्री जुई गडकरीनं पूर्णविराम दिला आहे. जुई गडकरीने पोस्ट शेअर करत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि मालिका बघत राहा अशी विनंती चाहत्यांना केली. तिनं पोस्टमध्ये लिहिले, मालिकेत लीप येणार नाही आणि मालिका संपणार सुद्धा नाही. त्यामुळे यूट्यूबवरून कृपया अशा खोट्या बातम्या पसरवू नका. सोशल मीडिया पेजला सुद्धा तिने हीच विनंती केली आहे, कृपया अफवा पसरू नका. पुढे तिने लिहिलं, मालिका सुरूच राहील आणि आता प्रेक्षकांसमोर हळूहळू एक एक गोष्ट उलगडत जाणार आहे. अजून बऱ्याच गोष्टींचा खुलासा होणं बाकी आहे. फक्त वात्सल्य आश्रम केसचा निकाल लागला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो मालिका रोज बघत राहा. ठरलं तर मग मालिकेच्या संपूर्ण टीमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी आम्ही कायमच कृतज्ञ असो, असं तिने म्हटलं. आता जुई गडकरीने दिलेल्या स्पष्टीकरणामुळे मालिकेचे चाहते खुश झाले आहेत. त्यामुळे मालिकेत आता कोणतं नवं वळण येणार हे पाहायला मजा येणार आहे. ठरलं तर मग ही टेलिव्हिजनवरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे.